आज घराघरामध्ये बेकार मुलांची संख्या वाढायला लागली आहे. त्याचं पाप नरेंद्र मोदींचं जास्त आहे, कारण या देशामध्ये सर्व धर्म समभावाचा अस्त व्हायला लागला आहे. कधी पाकिस्तानला मोठी गुंतवणूक गेली आहे, कधी बातमी वाचली तुम्ही? इराकमध्ये, इराणमध्ये फार मोठी गुंतवणूक एखाद्या कारखानदाराने केली आहे, कधी बातमी ऐकली आहे? अफगाणिस्तानमध्ये फार मोठा कारखाना झालाय, नोकऱ्या फार मिळाल्या, कधी वाचलंय? नाही वाचलं, कारण ते जातीय एका धर्माच्या बाजूने कललेले देश आहे. तिथली राज्यसत्ता ही धर्मसत्तेला जास्त महत्व देऊन काम करते आणि म्हणून त्या देशात जायला गुंतवणूकदार घाबरतात. आमचाही प्रवास त्याच बाजूने चालू आहे. आमच्या देशामध्ये देखील राज्यकर्ते स्वतःच्या कर्तृत्वाने या देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्न न करता धर्माच्या आड दडण्याचं काम करायला लागलेले आहे आणि म्हणून या देशामध्ये देखील गुंतवणूक आता कमी व्हायला लागली आहे. त्याचा परिणाम हा आपल्या सगळ्यांच्या घरात बेकारी वाढण्यात व्हायला लागलाय, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेऊ.